माझं नाव bina deodhar. इथे मी गेम शो 1 जानेवारीपासून ताई आपण चालू केला 2024 पासून आणि आजची तारीख जी आहे 9 फेब्रुवारी 2025. संपूर्ण ह्या कालावधीमध्ये गेम शो आपले 100, आजचा 100रावा आहे. ताईंचे खूप सगळे आभार की ताईंनी मला ही संधी दिली की इतके गेम शो मी इफेक्टिव्हली घेऊ शकले. त्याने खूप पाठिंबा दाखवला आणि मुळात विश्वास दाखवला, त्याचं हे फळ आहे. तर मी त्यांना धन्यवाद म्हणते. ताई, तुम्ही दोन शब्द बोलावेत.
नमस्कार, मी प्रभा प्रकाश शेटके, माहेरवाशीण बदलापूर. आपलं हे माहेरवाशीण सुरू करून आपल्याला आत्ता 4 वर्ष पूर्ण होतील आणि 4 वर्षामध्येच आपल्याला जागा कमी पडायला लागली. आत्ता माझं जिथे सुरू होतं ते बदलापूर स्टेशनपासून 10 मिनिटाच्या अंतरावर आणि आत्ता आपण एका वर्षात ही मोठी जागा घेऊन इथे आपण स्थलांतरित केलंय स्टेशनपासून 20 मिनिटाच्या अंतरावर. ह्या 4 वर्षामध्ये आपल्याकडे 20,000 महिला येऊन गेल्या. 2 लग्न आपल्याकडे कोरोनामध्ये बंगल्यात झाली. इथे आत्ता परवापासूनच ओपनिंग आहे. सगळे सोहळे आपण करतो, सगळे वाढदिवस करतो, लग्न, हळद, मुंज सगळे सोहळे करतो. तुम्ही फक्त यायचं, आम्ही सगळे तयारी करणार. आणि हे सुरू असताना मी माझ्या पद्धतीने गेम घेत होते, पण आमच्या दोघींमध्ये चर्चा झाली. बीनाताई म्हणल्या मी पण गेम घेते. मी दुसऱ्या दिवशीपासून त्यांना बोलवलं आणि खरोखर आजचा 100वा आमचा हा हे आहे कार्यक्रम शो आहे. मला खूप आनंद झाला त्याचा की आपण एका महिलेला एक स्टेज दिलो. असंच आपण करायचंय, प्रत्येक महिलेला आपल्या परीने मदत करता येईल तशी करायची. आपल्याकडे आत्ता इथे सुद्धा 8 ते 10 महिला रोजगार आपण त्यांना मिळवून दिला आहे. जास्तीत जास्त महिलांचंच राज्य आपल्याकडे आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप धन्यवाद की तुम्ही माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे. कुठल्या तरी महिलेने तुम्हाला सांगितलं, कुठल्या तरी ग्रुपने तुम्हाला सांगितलं, हे खूप चांगलं आहे, तुम्ही जा, हा विश्वास ठेवून तुम्ही माझ्याकडे येता, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. काही चुकलं असेल तर माफ करा, काही कमी पडलं तर जाताना तुम्ही सांगा की हा बदल करा, नक्कीच आम्हाला आवडेल. खूप धन्यवाद तुमचे. परत मी बीनाताई, बीनाताई तुमचे खूप धन्यवाद. बीनाताईंना सुद्धा कधी फोन केला, याल का? हो येते ना मी, हो मी करते ना. प्रत्येक वेळा त्यांनी सुद्धा मला सांभाळून घेतलंय. गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे, आपण देऊया, समोरकडनं मिळतो, असंच आहे. आणि अशीच नाते आमची राहणार आहेत. खूप धन्यवाद, खूप बीनाताई तुमचे खूप धन्यवाद आणि अभिनंदन. 100वा शो आपण करतोय इथे, तेही नवीन जागेत करतोय आपण. खूप धन्यवाद.
धन्यवाद.